नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. मंडळी, गेले कित्येक दिवस मी जाते रत्नागिरी कोर्टात, लांजा कोर्टात, त्यामुळे मला इथलं काही काम करायला मिळत नाही. पण तुम्ही बघितलं ना की मागच्या वेळेला पण मी एक व्हिडिओ बनवला होता. इथे ना खूप रान होतं आणि हे लिंबाचं झाड आहे आणि इथे पण खूप रान होतं. तुम्ही पाहू शकता किती साफ केलं आईने. आणि इथे पण अशी आंब्याची पानं वगैरे पडली होती. तर हे आमचं मस्त टूल आहे, हे छान एकदम, याने पटपट पटपट कचरा निघतो. तर एका माणसाचं काम करते आणि असं कसं कोपऱ्यात पण पोचतं ना. तर हे बघा, ही पानं बघा किती आहेत ती. आणि मी पण आता पण कोर्टातून मी आले जाऊन, लांजा कोर्टात कपडे पण चेंज केले नाही, तशीच आले, कारण म्हटलं रात्र होईल आणि म्हणून मी काम करायला आले. चला आईबरोबर मी पण करते, मी पण बघते. आई म्हणते मला जमणार, हे काय जमवलं तर सगळं येतं. <laughs> कुठे टाकू हे?
ठेव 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 तिथे जमा कर.
चला बघूया कसं जमतं तसं आपण करूया. अगं याच्यामध्ये तर टाकळ्याची भाजी पण आहे, ती पण टाकायची.
टाका भात बस.
माझी आई 2003 पासून गावात स्थायिक झालेली आहे, त्यामुळे ती आता प्रत्येक कामात तरबेज झालेली आहे. मी नेहमी राहत आले गावामध्ये, पण हे असं नव्हतं केलं काम, तर आज हे पण काम करते. म्हणजे हे कधी भात कापणी आपण करतो, पण हे कापणी केली नव्हती कधी.
ते होते ते आम्ही करी ना,
हे रान काढायचं. आता आई म्हणते रान नाही काढलं तर हा पालापाचोळा बघून पण गुरं पण आतमध्ये शिरायचा प्रयत्न करतात आणि याच्यात पाणी साचतं आणि मग ह्याच्यामध्ये चालता पण येत नाही.
आम्ही करी ना ग दोघं.
हे रान पण खूप उंच वाटतं म्हणून ते काढायचं. कोकणात आपण जितकी कामं करू ना तितके कमीच आहेत. बघा बोडसा कसा पटापट फिरतोय. माझी आई ही जरा पण स्वस्थ बसत नाही, तिला काही ना काही हे काम करावंच लागतं. खूप मेहनती आहे माझी आई. आईचा हात इतका पटापट चालत होता ना की बघता बघता कधी सर्व रान काढून झालं आम्हाला कळलंच नाही.
माझे वडील पण या विभागात काही ना काही कामं करायचे. या विभागात ते मुळा भाजी किंवा इतर पालेभाज्या वगैरे पण लावायचे रान काढून. पण 2023मध्ये म्हणजे 1 फेब्रुवारीला माझे वडील गेले ना, तर त्या वर्षी आम्ही म्हणजे कोणीच इकडे लक्ष नव्हतं दिलं. आणि या विभागात इतकं रान झालं होतं ना की तिकडे आम्हाला असं शिरायला पण होत नव्हतं आतमध्ये. जास्त नको मोबाईल भरू. आता हे ना साफ केली, मग मी पण घामाघूम झाले पूर्ण. हे असं नुसतं एक मिनिट, आता मी बघा कशी पटापट करते. असं कराल जरा, ही एवढी जागा साफ झाली. घे बोल.
त्यांना थोडी थोडी ह्याच्यात ह्याच्या ह्याच्यामध्येच करू दे.
ज्यांची पण कोकणात जमीन आहे ना, झाडं आहेत ना, तुम्ही खरंच हां कर कर करते करते.
ए ए तिकडे नको ह्याच्यात.
हे खरंच तुम्ही हे विकत घ्या, किती छान आहे.
मी करतो व्हिडिओ करेपर्यंत
मला वाटलं होतं की हे नाजूक आहे तर काय उपयोग नाही होणार, पण याचा खूप उपयोग झाला.
मी करतो ते काढतो रान. मजा आहे. ह्याच्यात जमवलं याला घाल काजूच्या याला.
आणि कसं हलकं पण आहे.
आमची
इथे आपण दुकानात घेतलं ना तर ते केवढे केवढे पाते पाते जोड जोड असतात आणि ते उचलत पण नाही. हे बघ, हे किती छान आहे, लहान मुलं पण काम करू शकतात. एवढा भाग मग अशी इथे किती रान होतं, किती सारा, तेवढा आम्ही काढलं. तिथे पण लिंबाच्या झाडाखाली किती होतं रान, पाहू शकता तुम्ही आता किती कसं क्लीन आहे, काही नाही आहे. आणि आता हा मगापासून हा एवढा भाग पूर्ण काढला, आता तिकडे राहिले रान.
आणि उद्या पण येऊया आपण.
ही पानं आहेत ना पानं, ही पण मी ते आणलं आहे ना ब्रूम ऑनलाईनवर मागवलेला, तर इथे सगळी पानं झाली होती, ती अशी काढून मी झाडाच्या बुंद्यामध्ये घातली आहेत, म्हणजे ते खत होतं झाडाला. आता इथे राहिली आहेत, इथे खूप रान आहे. बापरे, रानात सरपटणारे पण राहतात ना, त्यामुळे काढताना थोडीशी भीती वाटते. तर आजच्या दिवशी एवढी पूर्ण जागा आम्ही साफ केलेली आहे. पूर्ण इथे किती होतं रान ते काढलं आम्ही. आणि इथे पण पानं बिनं गोळा केलीत. आता इथे थोडंसं राहिलेलं आहे, ते उद्या करू. इथलं पण मी काढलं, तिथे पण खूप होतं, ते काढलं मी. तिथे एकदम खूप घनदाट जंगल झालेलं आहे, जंगल, झाडं आणि त्याच्यात ही रान. थोडंसं काढताना भीती पण वाटते, मी सावधगिरीने काढते अगदी. इथे खूप रान झालं आहे, तर हे थोडंसं काढायला लागेल. इथलं काढलं की कसं इथे पण फिरता येईल आपल्याला, कारण हे रान असेल ना तर त्या रानातून फिरता पण येत नाही. पानं आम्ही गोळा करून अशी ही झाडाच्या बुंद्याभोवती घालतो, म्हणजे ते खत होतं. चल आई, आता संध्याकाळ झाली.
चल चल.
आता काय मोठं मोठं होतं ते काढलं आणि ही छोटी छोटी आता झाडं आहेत ना ती पण काढायला पाहिजे, म्हणजे ती वाढणार नाहीत. नाहीतर मग पावसात अजून इथे म्हणजे आता पाऊस पडायला सुरुवात झालीच, फिरायला नको मग, म्हणून.
उद्या संध्याकाळी लवकर आलं ना.
काय काढायला पाहिजे?
मुजे हे राहिलेले, हे काय अर्धे अर्धे आहेत, हे परत परत येणार,
हां, अर्धं अर्धं म्हणजे काय काय जे राहिलेलं आहे हां ते मुळासकट काढायला पाहिजे.
ते परत येणार.
चला आता संध्याकाळ झालेली आहे.
उद्या संध्याकाळी येणार मोरा होईल पुरा.
कोर्टात जातो ना माझा पूर्ण दिवस.
आज कसं पाऊस होता ना, तरी पण कसा तरी काढला.
चला आता हे काटेरी कुंपण घालायला पाहिजे, नाहीतर कुरं जातील ह्याच्यात. आता बघा कशी आई लावते ती. काढायला पण तेवढंच कठीण आणि पुन्हा परत लावणं पण तेवढंच कठीण. काटे काटेत झालं. ते बघा कसा गेट आईने तयार केला, मस्त.
चल
चल.
आलो, असा झाला का? अगोदर पाऊस गेला असता, ऊन असता ना, तर सगळा पुरा केला असता.
चला, आंबे संपले आता आई. परवा परवा दिसत होते याच्यावर आंबे, आता नाही आहेत. 7-8 दिवसापूर्वी होते आंबे, 4-5 दिवसापूर्वी पण होते, दिसत होते एक दोन, आता नाही, संपले. तर आता आलो घरी आम्ही, दमले मी खूप. घरी म्हणजे आमचा फार्म हाऊस आहे ना तिकडे. Purvi, hold it, hold it,
Hello.
hold करते
हा.
गो. मी तुका काय सांगितलंय गो? फोल्ड कर, बंद कर.
काय समजत नाही. थांब. हॅलो. काय समजत नाही काय पण माती हा, बोला.
बरं.
पूर्वी, फोल्ड it.
थांबा, ती आई येते.
ओढ्यावर आलो.
हे कसं लावायचं?
Purvi, show him.
चल, ते आले.
Purvi knows very well how to fold it and how to open it.
मग तुम्ही आता येताय, काय करताय आता?
हो, तुम्ही पाहू शकता किती छोटं झालं आता हे. कुठे पण तुम्ही कॅरी करू शकता मस्त.
काय करताय? आई आली, थांबा, मी तिच्याकडे देते हा.
आई पण दमली, चला हातपाय धुवून घेऊया मस्त.
चला बाथरूम मध्ये जावा.
आता जस्ट आली आई. काय आता कर?
गो पोरा, चल गो.
हे बघ, हे बघ, मला काय भेटलं.
हा, काय भेटला तुका?
शेल भेटला.
मातीमध्ये ना, मातीमध्ये असंच पडलं होतं.
हा, तो समुद्रात असतात. खूप खुबो आहे तो, खुबो समुद्रात असता तो.
ना कुसकटलेली घाण आहे.
हे झाड पडलं, फांदी पडली वरून, ती अजून तशीच ठेवली आहे.
हो.
ही उचलायला 4 माणसं पाहिजे.
टाळ्या वाजवा.
आणि पानं एवढी गोळा करतोय आपण,
तरी पण बॅगच खराब झाली हे बघ.
तरी पण ती पानं परत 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 पडतं झाडावरनं. इतका साफ करताय पण त्याचा काय उपयोग नाही. त्यामुळे हे अगदी 2-2 दिवसांनी तरी साफ करायला पाहिजेच ही पानं. ही पानं साफ करायला आपला एकच कामगार पुरेसा आहे. पटपट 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 एवढी जी पानं आहेत ना ती आम्ही अगदी 10 मिनटात पूर्ण बाग, म्हणजे एवढा तरी भाग आहे ना पॅसेज, तेवढा तरी साफ होणार 10 मिनटात.
2 मिनिटात करू शकतो आपण. हा का, 2 मिनिटात करू पण शकतो अगर फटाफट केलं तर.
नाही, 10 मिनटात एवढा पूर्ण पॅसेज होतो साफ.
पण मावशी, अगर आपण अजून फटाफट केलं ना तर 2 मिनिटात होऊन जाईल आरामात.
हां, आता पण मी जर 5 मिनटं माझी मी घालवली नाही ते, तर पूर्ण बाग साफ होऊन जाणार.
चल आता घरी जाऊया.
काय करतोस?
काय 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 म्हणाले? परत गो, परत बोल, परत बोल.
ए फणस बघ, ए फणस बघ, फणस.
शिकलं तू?
गे बाय. काय खय केलो?
असं नसतं ते, असं नसतं ते,
खय गेलो?
खय केलंस?
असं नसतं. गो बाय, खय चाललं असं असतं.
खय गेलो?
खय गेलं नसतं. खय चाललं?
कोण जात आहे खय? आता आम्ही जाताव घरा.
हा
समुद्रात नाही, खय चाललं तू?
का
तर आता आपण चाललो ना घरा.
हा ओ
जेवण केलं?
आता जेवण कोण करीत?
जेवण बिवण नाही, आता जेवण घरी जाऊन करायचा. मुली गेली डोंगरात.
चला
चल.
लोरी.
ए टिक्का पाणी तेरा पैर खराब हो जाए.
बघा, लोकांनी सगळं नांगरून ठेवलाय.
नांगरून ठेवला
नांगरून ठेवल्यानी लोकांनी.
पण आहे.
गो बांधावरनं चाल गो,
हो, बांधावरच चाललो. आधी आम्ही तिकडून दादा आम्ही बांधावरच चाललो आणि मग तिथून पाय थोडं टुक टुक
जरा थांब, मी येतोय हळूहळू.
हलू हलू आम्ही चाललोय फटाफट.
आई चल, सावकाशी आहे. Purvi, wait a minute, I am coming no. मी येत आहे ना, जरा थांब गो. उर्वी शिकायचा प्रयत्न करते गावची भाषा, तिला पण कळलं पाहिजे. पण ही उर्वी गेल्या एक महिन्यामध्ये ना प्युअर तिला मराठी पण येत नव्हतं व्यवस्थित. मराठी पण गावचे मिनिंग तिला काय काय समजत नाही. <laughs> तर आता मराठी काय म्हणजे इकडचे जे रोजच्या वापरातले शब्द पण ती शिकली आहे, प्लस गावची जी भाषा आहे ती पण ती शिकायचा प्रयत्न करते. काय आणलं आणलं, चल तू ये बांधावरून हळूहळू चाल. हे बघा असं हे ना पावसामध्ये आम्हाला या बांधावरून चालायला लागतं. आता या बांधाचं पण काम करायचं आहे, हा थोडासा रस्ता रुंद करायचा आहे. तर हा असा बांध आहे, पाहू शकताय बघा. आणि हा तिथपर्यंत गेला. ती दोघं चालतायत बांधावरून. गो पोरानो, पूर्वी थांब गो, मी येत आहे ना. तर काय होतं माहिती आहे का, कारण पावसाळ्यामध्ये आहे ना म्हणजे अगदी नोव्हेंबर महिन्यापर्यंत दोन्ही बाजूला कशी शेती असते ना, त्यामुळे त्या शेतीमधून तर आपण चालू शकत नाही. त्यावेळेला आपल्याला या बांधाचाच उपयोग करावा लागतो. त्यामुळे थोडंसं हे बांधाचं काम झालं तर बरं होईल. हा बांध आहे ना माझ्या लहानपणी खूप होता रुंद, आता पाहू शकता म्हणजे हे एवढा जवळजवळ 4 ते फूट होता तो रुंद, पण आता माती घळघळली पूर्ण, त्यामुळे हा व्यवस्थित रस्ता झाला पाहिजे. काय बोलते, कोण किती वेळ लावता म्हणजे मी काय करता, चालताय ना मी?
फटाफट चाल.
होय पूर्वी थांब, आता मी तुका जा विचारते ना त्याची उत्तरं दे. तुका आज कसा वाटला?
छान.
छान म्हणजे कसा वाटला? तू जेव्हा मुंबईत इलस ना तेव्हा कसा फार्म हाऊसचं काम चालू होता, तेव्हा तुझे रोजचे हे शब्द असायचे,
कंटाळा आला.
मावशी कंटाळा, मावशी कंटाळा. मग आता तुका कसा वाटतंय?
चांगलं.
आज खय फिरून इला तू?
कारण जेव्हा मी आली,
हां, इकडे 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 इकडे, नाही नाही गावच्या भाषेतच बोलूचा.
ऐक, गावठी भाषे.
मी तुका काय सांगता बोल. हां, जेव्हा जेव्हा काय,
जेव्हा मी आली ना,
अरे गावच्या भाषेत बोल गो पोरा.
अगो पोरा, गावठी आणि मराठी सेमच आहे.
नाही नाही, जेव्हा मी आलाय ना, हां बोल, तेव्हा काय?
जेव्हा मी आलोय ना.
अगो जेव्हा मी आलाय ना तेव्हा कोण मला बाहेर घेऊन जायचं नाही.
हां <laughs> हे नाही नाही, जेव्हा मी इलय ना, इलय इलय
तर त्यांना गावठी भाषेत असं बोल. इले.
मी इलय ना, असं नको बोलू बघ.
तेव्हा म्हणा माका कोण बाहेर नाही घेऊन जायचा, घेऊन नाही जायचं काय फिरूक
अगो मी इलय ना तेव्हा माका कोण घेऊन नाही जायचा फिरू.
फिरूक, कळला?
हम्म.
आणि तुम्ही पाहू शकता हो, ही लोकांनी दाढ पेरल्यानी आहे, दाढ पेरल्यानी आणि दाढ उगवली पण. आता ही दाढ उगवली, ही रोपं मोठी वाढली की लोक काय करणार, लावणी करतील. पण लावणीच्या वेळेक मी नसणार हय. हे बघ, इथे पण दाढ पेरली लोकांनी, बहुतेक लोकांनी आई दाढ पेरली. जिकडे जिकडे हिरवा पट्टा दिसतोय ना, तुम्ही पाहू शकता, तिकडे तिकडे दाढ पेरलेली आहे. आणि पण दाढ पेरली खरी त्यांनी, पण आता पाऊस पडला पाहिजे. दाढ पेरली आहे आणि मग लावणी करणार आणि मग जर पाऊस नाही पडला तर प्रॉब्लेम होतो. आणि होतं काय, आता ज्यांची लवकर ज्यांनी दाढ पेरली आहे ना, तर ह्यांची शेतं लवकर होणार, लवकर हे करणार, त्यामुळे त्यांना कापणी पण लवकर करायला लागेल ना आई. आणि त्याच्या आधी जर पाऊस पडला तर पूर्ण शेत झोपून जातं, असं आहे. या बघ, या बघ, हय आहे ना, हय हय आम्ही लावतो आहोत शेती.
हे बघ, आपले
आता फक्त खणून झालं आहे, नांगरून झालं आहे.
आपले आहे ते दोन.
केवढे मोठे आहेत बघ दळे.
इथे शेती लावायची केली मी
चल आई चल चल.
चल
हे बघा आपली फोर व्हीलर इकडे हाय, पण आता कोण गाडी चालवकच नाही.
बाय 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 बोलू.
तर आता तुमका चालत जायचं आहे सगळ्यांका.
तुका नाही चालत हा?
माका चालवक येत नाही, आता सगळ्यांकाच चालत जायचं आहे, चलत चलत जायचं आहे.
ए ती बघ, ए काळूची मैत्रीण बघ, ती बघ रोजी.
काय काका, काम झालं?
ए काळू माहितीये का?
हा, काम झालं?
माहितीये लावलेलं.
चहा पाणी झालं?
ती बघ, ती काळू नाही, काळूची मैत्रीण ती.
<laughs>
तिला
आता बाबा असते तर आले असते तुमच्या बरोबर बसायला. बाबा बसायला आले असते म्हटलं तुमच्या बरोबर. तुमच्या वेळेला काय काय होतं?
की साडेतीन
पावकी, हां हां
पावकी, निमकी, म्हणजे निम्मे ह्याचं म्हणजे एक निम्मे निम्मे बेनिम्मे असं.
माझा मामा गेला.
हां हां हां, अच्छा.
त्याच्यानंतर पाऊणकी, सवायकी, दिरकी, अडीचकी, औटकी आणि अकरकी.
अरे बापरे, आम्हाला ह्याच्यापैकी काहीच नव्हतं, मला फक्त बेचा पाडा होता.
हा, एक एक औट 3.5, बे औट 6, तीन औट 6.5, चार औट साडे असं होतं.
अरे बापरे, खूप भारी.
हा, म्हणजे शेवटचे 100 औट, 100 औट 350 असं यायचं.
अच्छा, तुमचं शिक्षण किती?
हा, माझं 11वी पर्यंत.
तुमचं शिक्षण 11वी? काय म्हणता बाबा एवढं?
हा, 11वी 10वीला आम्ही इथे होतो. ह्याला नवीन सिलेबस तुमचं आठवीचं पहिलं बदललं त्यावेळी 1975ची बॅच.
अच्छा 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 अच्छा.
आणि त्याच्यानंतर मग ती बदलली, ते सगळ्यात बदल. मग 11वी, जुनी 11वी आणि आमची 10वी एका वेळी बोर्डाची परीक्षा.
अच्छा अच्छा, बरं आहे बरं आहे. आम्हाला नाही, आम्हाला बेचा बे, बे की बे, बे दुणे चार, बे त्रिक सहा,
हा, आम्ही हे सगळे पाठ केले मग.
बे चौके आठ, बे चौक
बे चौक आठ.
आमचे कोकणमध्ये पाढे पाठ होते आमचे.
18, बे सात
आणि आता हां, आणि आता इंग्लिश मिडियम आहे का, हे काही हे बोलतात 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 3 जा 6.
2 1 2, 2 2 4, 2 3 6, 2 4 8, 2 5 10,
पाढे होतेच मुळे आम्हाला. आमचे
नाही नाही,
2 6
अंकल्पी हेच आमचं काही सगळ्यात मोठं.
अंकलिपी. अच्छा अच्छा.
हा, अंकल्पी.
पण पण आता ही मुलं बघा, ही मुलं म्हणतात 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2
2 2 4, 2 3
नाही नाही नाही, असं
3 जा 6,
6, 2 1 8, 2
आहे ना, ह्याला काय येतच नाही त्यांना
2 4 जा 8,
5 2 6
काय.
<laughs>
हा, कसं 8वी पर्यंत परीक्षा नाही तर मुलं अभ्यास
हा.
2 9 18, 2 10
करतात की पास होतात काय
अच्छा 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 अच्छा.
20.
काय होणार नाही त्याला करणार.
काय गेली?
हो हो, चला काका, बाय बाय. ए, आई गेली पुढे.
चलो रे चलो चलो रे. बे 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 2 4 बे 8.
वाव, काय फुलं सुंदर वाटतात ना
ए ते ढग बघ, गाणं बघ ना, मस्त वाटत.
रात्रीचं. वाव, काय सुंदर दिसतंय वातावरण, छान.
आणि खाली व शेती पण आहे.
आणि खाली हिरवागार पट्टा, वाव, भारी दिसतंय, भारी भारी भारी, सुंदर एकदम.
तो खास करून ऑरेंज आहे ना, ऑरेंज.
काय माहिती इकडे कोकणामध्ये झाडं आणि ते नारळाची झाडं दिसत आहेत लांब दूरवर, तर इतकं सुंदर वाटतंय ना हा नजारा, खरंच छान एकदम. ढगामध्ये वेगवेगळे रंगांच्या छटा दिसत आहेत.
हो, पण काय ना काय
आणि आता या ढगांमध्ये आपण बघितलं ना वरती ढगामध्ये, तर आपल्याला ना अशा वेगवेगळ्या आकृत्या दिसतात त्या ढगामध्ये.
कधी कधी हात दिसतो, माउंटन सारखं वाटतं, समुद्र आणि वाटतं.
हां हां, छान वाटतं एकदम. हां, सुंदर वाटतं एकदम. आता या पावसामुळे पाणी वगैरे साचलंय.
तिकडे बघ, कुठे कुठे असं वाटतं की एक होल आहे जिथून कोण ना कोण येऊ शकतं. एक होल मध्येच असतो आणि बाकी सगळे लांब ढग आहेत ना, ढग एकदम लांब
आणि तिकडे सांता क्लॉज,
हो.
आणि एक मध्येच ढग
ए तिकडे बघ सांता क्लॉज.
चला, आता रात्र होत आली आहे.
नाही.
आम्हाला मस्त, आम्ही चालत जात होतो.
माझा मामा आहे.
हा, माहिती तुझा मामा. <laughs>
या साईड नाही, या साईड नाही,
आई आहे.
या साईड नाही, हा दरवाजा नाही.
समीर बोलला आता तुम्ही चालत जा, त्याला काम आहे म्हणून मग आम्ही चालत चाललेलो. आई आहे.
काय उघड ना, असं काय करते?
अरे कोण गेला माहिती आहे काय? बोलली नाही बाबा मी बघितलंय, म्हणतो माझा मामा.
भाची.
आज दाखवलं ना त्याने त्या घराकडे जायचं आहे, ते बरंच झालं.
हा
जाता जाता आम्हाला आता काळोख झाला असता.
होय, नाही इथे लाईटी आहेत पण ते बरोबर नाही.
नाही, आपण जाईपर्यंत पूर्ण काळोख झाला असता.
होय
आणि रस्त्यामध्ये आता हे सरपटणारे प्राणी पण दिसतात ना.
होय होय.
अरे आम्ही येत होतो ना तिकडनं दुकानात गेलेलो, सापाचा पिल्लू.
हा हा,
खड्डे आणि गाड्यांची पण वाट लागते, गाड्यांची पण वाट लागते.
रस्त्यामध्ये खड्डे खड्डे.
गाड्यांची वाट लागते.
हा, आता हे काम कोणाचं? ग्रामपंचायतीचं.
सरकारच मला वापर होतो.
मग ग्रामपंचायतीने काम करून घेतलं पाहिजे ना, गावातले रस्तेच चांगले करून घ्यायला नको.
बाकीच्याचे करणे मग काय काय गावात ना रस्ते चांगले
आपलं डेस्टिनेशन आलं.
तुम्हाला तर सोडतो एक मिनिट.
पुढे खाली जातात तू.
नाही, आता म्हणेल काय एवढा सगळा तू आला आणि म्हणेल काय काय मामा असं म्हणतं का म्हणे ना.
नाही. <laughs> अरे बापरे. <laughs>
मला माझं नाव पण येत नव्हतं. मला म्हणतो त्या बाबाचं नाव सांग बरं. माझ्या तोंडात नाव पण येत नव्हतं.
अमित ना, अमित ना?
आम्ही
मग
तो बोलला मग.
<laughs> चला, thank you very much.
आपला destination आलाय.
पाठी गाडी बघा.
बघा.
थांब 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 काकी.
खाली बघतो.
पाठून गाडी येते, थांब थांब.
अरे, हे उघडताना खूप सांभाळून. आता माझ्याकडे असे किती केसेस आलेले आहेत टॅक्सीचं.
सांभाळून. हा हा.
हा, मग टॅक्सीचा दरवाजा उघडला मध्येच आणि टॅक्सीचा दरवाजा उघडला तेव्हा पाठून येत होता सायकलवाला आहे का, आणि सायकलवाला पडला आणि पाठीमागे ट्रकवाला होता आणि ट्रकवाला गेला सायकलवाल्याच्या अंगावरून.
पडला
मग असं असतं. चल, बाय बाय.
आजूबाजूचे होते.
चल आजा.
हा, बाय बाय.
चलो, बाय बाय.
नाही तर देते कोणता फोन. हा.
चलो, चला, आता व्हिडिओ इथे स्टॉप करूया आपण. बाय बाय कर.
Bye bye.
बोल ना, पूर्ण बोल ना.
काय बोलू?
एंडिंग करायचंय, बोल.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हम बोलते हैं.
पुढच्या व्हिडिओ मध्ये भेटू, तोपर्यंत बाय.
हा,
आणि बेल आयकॉन वर पण टच करा, क्लिक करा.
बाय. बाय.